नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. राज्यात रब्बी हंगामात 6 पिकांसाठी विमा योजना. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीत होणाऱ्या नुकसानीपासून बचावासाठी रब्बी हंगामात ही पंतप्रधान पीक विमा योजना लागू केली आहे. त्यासाठी राज्यात खरीप 2025 व रब्बी हंगाम 2025-26 साठी अधिसूचित क्षेत्रातील गहू, रब्बी ज्वारी, हरभरा, उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुग व रब्बी कांदा या 6 पिकांसाठी शेतकऱ्यांना विमा काढता येणार आहे. त्यासाठी अधिसूचित महसूल मंडळ क्षेत्राची नोंद असणे आवश्यक असल्याचे कृषी विभागाचे मुख्य सांख्यिक वैभव तांबे यांनी स्पष्ट केले आहे. त्यासाठी विमा योजनेचे पोर्टल कार्यान्वित करण्यात आले आहे, असे तांबे यांनी सांगितले. कोणत्या जिल्ह्यात कोणती कंपनी? अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनी, तर धाराशिव, लातूर, बीड या 3 जिल्ह्यांसाठी ICICI कंपनीची नियुक्ती करण्यात आली आहे. अंतिम मुदत कधी? रब्बी ज्वारीसाठी 30 नोव्हेंबर, गहू, बागायत हरभरा, रब्बी कांदा या पिकांकरिता 15 डिसेंबर, उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुग या पिकांकरिता 31 मार्च 2026. कर्जदार शेतकऱ्यांना योजनेत सहभागी होण्यासाठी संबंधित बँकमार्फत विहित नमुन्यात अर्ज भरून देणे आवश्यक आहे. योजनेत सहभागी व्हायचे नसल्यास तसे त्यांनी नोंदणीच्या अंतिम मुदतीच्या 7 दिवस आधी कर्ज मंजूर करणाऱ्या बँकेस लेखी कळवावे लागेल. अधिक माहितीसाठी संपर्क कुठे करावा? असे संबंधित पीक विमा कंपनीचे कार्यालय, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी, जिल्हा <clears throat> अधीक्षक कृषी अधिकारी. आता पाहूया ताज्या कांद्याचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, 4100 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो चंद्रपूर गंजवड 48 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो दौड केडगाव 3357 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2200 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट 3011 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2100चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो राहता 4403 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2400चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा 18621 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2375चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 210 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 3000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सांगली फळी भाजीपाला लोकल कांदा 2745 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2200 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो वडगाव पेठ लोकल कांदा 260 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती कामठी लोकल कांदा 4 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2030चा दर मिळत आहे.
पुढील बाजार समिती सोलापूर पांढरा कांदा 958 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 3100चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव उन्हाळी कांदा 9918 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2600चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 10,369 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2111 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कळवण उन्हाळी कांदा 6650 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2440चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती संगमनेर उन्हाळी कांदा 6024 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सटाणा उन्हाळी कांदा 8750 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2350चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोपरगाव उन्हाळी कांदा 3584 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 10,800 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2699चा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती पारनेर उन्हाळी कांदा 13,552 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2300 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, नामपूर करंजाड उन्हाळी कांदा 7274 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त 2250चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, हे होते आजचे विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.